सावकार रामचंद्रजी तिडुके साहेब, शंकरांना हनुमंतराव हुडे, रा- राहुल भैया केंद्रे, बापूसाहेब राठोड आणि मुख्याधिकारी प्रदीपजी जगताप साहेब आणि इथे जमलेल्या माझ्या सहकारी सर्व नगरसेवक तथा पत्रकार, माता बंधू भगिनींनो आणि नगरपालिकेतील कर्मचारी, आपण सर्व सर्वांनी हा या कार्यक्रमाद्वारे आम्हाला बोल पदग्रहणासाठी आमंत्रित केला आणि मी सर्व सर्वांचे आभार व्यक्त करते आणि जाता जाता मनातलं एकच बोलून दाखवते, यापुढे मी नाही आपण आपण या तत्वावर काम करायची माझी इच्छा आहे. आणि तसेच माझ्यासोबत जे काही सर्व चाळीसच्या चाळीस नगरसेवक निवडून आले ते, ते सर्वजण सर्वात आधी आपल्या कर्तव्याला प्राधान्य देतील अशी मी तुम्हा सर्वांना ग्वाही देते. आणि जाता जाता रतन टाटा सरांचे एक कोट सांगते, विजय विजय में नम्रता और पराजय में शालीनता जो रखता है वही असली नेता है. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.